नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर छोटासाच व्हिडिओ आज मी केलेला आहे, पण म्हटलं चला 2 दिवस झाले व्हिडिओ शेअर केलेला नव्हता, तर आज म्हटलं कसल्याही परिस्थितीत तुमच्यासाठी व्हिडिओ शेअर हा करायचाच. तर बघा, सगळं घरातील काम आवरून वगैरे मी इथं आता बसलेले. तर दोनच ब्लाऊज होते, त्याला हुक लावायचे होते, तर तेच मी घेऊन बसलेले आहेत. त्यातील एक हा माझा आहे आणि एक हा मैत्रिणीचा आहे. तर सेम ब्लाऊज पीस आम्ही दोघींनी आणले होते आणि सेमच ब्लाऊज शिवलेले आहेत. आम्हा दोघींचं मापसुद्धा एकच आहे. तर कोणताही एक तिला द्यायचा आहे आणि कोणताही एक मी घेणार आहे. आता जर तो कोणता सिलेक्ट करून नेणार आहे तो तिने नेला की नंतर मग मी एक घेणार, कारण सेम शिवलेला पण आहे, सेम माप पण आहे. तर प्रिन्स कट ब्लाऊज हा मी शिवलेला आहे अस्तर लावून. तर ब्लाऊज पीस आम्हा दोघींना पण खूप आवडलेली होती, त्याच्यामुळे मग आम्ही दोघींनी पण सेम सेम ब्लाऊज पीस आणलेली. तर याला हुक लावायचे होते म्हणून मी हुकचं मार्किंग करून घेत होते आणि एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत तर ते सुद्धा मी इथं कटिंग करून घेतलेले आहेत दोन्हीसुद्धा ब्लाऊजचे. तर मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मलासुद्धा तुमचे जे काही अनुभव असतात ते माझ्याशी सुद्धा तुम्ही शेअर करू शकता, कमेंटमध्ये माझ्याशी संवाद साधू शकता. मला नक्की आवडेल तुमचेसुद्धा अनुभव ऐकायला. आणि नंतर कसं काय होईल म्हणजे आपण सगळे मैत्रिणीच आहोत, तर तुमचे अनुभव माझ्याशी, माझे तुमच्याशी शेअर होतील. तर इथं मग मी हुक लावून घेते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये मला तसं सांगा आणि लाईक करायला तेवढं अजिबात विसरू नका मैत्रिणींनो. तर तुम्ही तसं तर मला कमी वेळात छान असा सपोर्ट केलेला आहे, कारण माझे आत्ताच 800 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि झालं आता म्हणजे थोडे थोडे माझे 1000 सबस्क्रायबरकडे वाटचाल चालू झालेली आहे. तर लवकरच तुमच्या सपोर्टने, तुमच्या प्रेमामुळे मी लवकरच 1000चा टप्पासुद्धा पार करेन. तर मला नक्की सपोर्ट करा. तर घरातलं सगळं काम मी आवरलेलं होतं आणि पटपट सकाळ सकाळचंच हे ब्लाऊज दोन मी घेऊन बसलेले होते, कारण मला नंतर दुसरं एक काम होतं, तिकडे जायचं होतं. तर म्हटलं चला लगेच हे दोन ब्लाऊज आहेत फक्त त्याला हुक लावून मग जावं, कारण एकदा राहिलं का मग राहून जातं आणि मग आपण दुसरीच कामं म्हणजे स्टिचिंगचं काम होतं, पण असं हुक बटन ही कामे म्हणजे लवकर आपल्याला कसं वाटतं चला जास्त ब्लाऊज साठले की आपण करू, जास्त ब्लाऊज साठले की आपण करू, आणि असं म्हणत म्हणत इतके ब्लाऊज साठतात की नंतर मग करायचासुद्धा कंटाळा येतो, एक दिवस पूर्ण यालाच जातो. त्याच्यामुळे मी हे दोनच होते म्हणून मग मी करून घेतलं, कारण आणि त्यात माझाही होता आणि आपलं आपलं असलं का बघा पेंडिंगलाच राहतं. तर म्हटलं नाही चला मैत्रिणीच्या ब्लाऊजबरोबर आपलंसुद्धा होऊन जाईल. तर दोन्ही ब्लाऊजला मी इथं हुक लावून घेतलेली, यासुद्धा ब्लाऊजला हुक लावत आणलेले आहेत आणि नंतर मग तिला पण तो ब्लाऊज देणार आहे.
तर मला जायचं आहे म्हणजे आपलं लाडकी बहीण योजना त्याचा जो फॉर्म आहे ना, तर मग मी तो भरलेला होता, सगळं झालेलं आहे, पण मला काय अजून मेसेज पण आलेला नाही. तर तेच म्हणजे माझं आधार लिंक पण राहिलेलं होतं, तर ते मी प्रोसेस केलेली आहे. तर तेच मला आता जाऊन चेक पण करायचं आहे, कारण मोबाईलवरती तर काय असं आलेलं नाही आणि ते पण मला जाऊन चेक करायचं आहे. त्याच्यामुळं मग मी लवकर काम पण आवरलेलं आणि हे पटपट ब्लाऊजला हुक लावून मी नंतर जाणार होते. तर ते काम करायचं होतं. आणि इथं कसं आमच्या इथं गर्दीच खूप असते. आता गर्दी जिथं जाईल तिकडं बायकांचीच गर्दी आहे अजूनसुद्धा. आणखी काय काय बायका तिथे येतात बघा, त्यांचे फॉर्म भरलेले नाहीत अशा. तर त्याच्यामुळं मग जावं लागणार आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा छोटासा हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच पाहत असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि इथं माझं सगळं म्हणजे दोन्ही ब्लाऊजला हुक लावून कंप्लीट झालेलं आहे. तर आता मी व्यवस्थित घड्या घालून ठेवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.